सावत्र आईबरोबर शरीरसंबंध, 70 वर्षाच्या बापाची बायको. बिहारमधील सत्यघटना. गया जिल्ह्यातील अत्री तालुक्यातलं सीड नावाचं लहानसं गाव, शांत साधं आणि शेतकऱ्यांचं जीवन जगणारं हे गाव मंगळवार दिनांक 21 ऑक्टोबरच्या रात्री एका भयंकर घटनेनं हादरलं. त्या रात्री गावच्या एका रस्त्यावरून गोळीचा आवाज ऐकू आला आणि सारे गाव हादरून गेले. या गोळीबारामध्ये एका महिलेचा मृत्यू झाला होता. ती विवाहिता 2 मुलाची माता होती. तिचा खून तिच्याच पतीने केलेला होता आणि त्याचे कारण महाभयंकर होते. स्वतःच्या सावत्र आईशी असणाऱ्या अनैतिक संबंधास विरोध केला म्हणून त्या नराधमाने आपल्या पत्नीचाच गोळी घालून जीव घेतला होता. या धक्कादायक घटनेचा सविस्तर वृत्तांत पुढे पाहण्याअगोदर जर तुम्ही या चॅनेलवर जर नवीन असाल तर प्लीज आपल्या ह्या मराठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. रीना देवी आणि श्याम ठाकूर यांचं लग्न साधारण 10 ते 12 वर्षापूर्वी झालेलं होतं. दोघांचं आयुष्य सुरुवातीला अगदी व्यवस्थित चाललेलं होतं. श्याम शेतमजुरी आणि किरकोळ व्यवसाय करत असे, तर रीना घर आणि मुलांची काळजी घेई. गावामध्ये दोघेही साधं साधेपणाचं आयुष्य जगत होते. या दाम्पत्याला आता 2 मुले झालेली होती. 9 वर्षांचा शुभम आणि 6 वर्षांची चांदणी. लहानशा घरामध्ये हसणं, खेळणं आणि एकत्र जेवणं एवढीच त्यांची दुनिया होती. परंतु गेल्या 2-4 वर्षामध्ये श्यामच्या वागण्यामध्ये बदल दिसू लागलेला होता. तो रागीट झाला, चिडचिड करू लागला आणि घरामध्ये सतत वाद घडू लागले. तो नेहमीच रीना देवीला शिव्या देत होता. काही वेळा मारहाणही करत होता. आपला नवरा असा का वागतो याचे कोडे तिला काही सुटत नव्हते. नाही म्हणता अलीकडे घरातील वातावरणात जरा बदल झाला होता, कारण तिच्या सासऱ्यांनी म्हणजे श्यामच्या वडिलांनी दुसरे लग्न केले होते. खरे तर त्यांचे वय 60 होते. पत्नीचे निधन झाल्याने ते एकटे पडलेले होते. मुलगा श्याम आणि सून रीना त्यांची काळजी घेत होते, पण तरीही त्यांनी दुसरे लग्न करण्याचा निर्णय घेतला होता. घरच्यांना सुरुवातीला त्यांना विरोध केला होता, पण ते लग्नावर ठाम राहिले. त्यांच्यापुढे कोणाचे काही चालले नाही. अखेर त्यांनी विवाह केला आणि घरामध्ये एक तरणी ताट 35 वर्षांची बाई आली. ती तिशीच्या श्यामची सावत्र आई आणि रीनाची सासूबाई झाली होती. सुरुवातीला श्याम सावत्र आईवर चिडून होता. त्या रागामध्ये तो घरात धुसफूस करत होता. पण हल्ली त्याचे वागणे बदललेले होते. तो सावत्र आईशी चांगले वागू लागलेला होता, पण पत्नी रीनाशी मात्र भांडतच होता. हे तिच्या लक्षात आले होते. तिने पाळत ठेवली. श्याम अजून तिशीचा होता, तर त्याची सावत्र आई 35ची होती. बाप साठी पार केलेला होता. ती नांदायला आली, पण नंतर मात्र तिची नजर सावत्र मुलगा श्यामवर खिळून राहू लागली.
तोच तर घरचा कर्ता होता. त्याच्याशी जमवून घेतले पाहिजे हे तिच्या आता लक्षात आल्याने ती त्याच्याशी आपुलकीने वागू लागली. शेतात तो काम करत असे तेव्हा ती हमखास त्याला गाठायची आणि बोलण्याचा प्रयत्न करायची. हळूहळू त्याची नजरही बदलत गेली होती. त्याची नजर तिच्या मांसल शरीरावरून फिरू लागली होती. दोघांची नजरानजर होऊ लागली. बोलणे वाढू लागले. शेतातील घरामध्ये ते दोघेच असत तेव्हा मस्करी सुरू झाली. ती त्याला बाजारातून साहित्य आणण्यास, घरातील आणि शेतातील कामे करण्यास सांगत होती. एकदा तो तिला म्हणाला, सगळं मला का सांगतेस, तुझ्या नवऱ्याला सांग की. त्यांना कसं जमेल या वयात, तुला सगळं करायला लागणार ना. काहीच जमत नाही तर मग लग्न कशाला केलं, तो रागातच म्हणाला. तशी ती म्हणाली, त्याला काही जमत नाही हे त्याने आता मान्य केले होते. नंतर सगळे गुंडाळून ठेवून दोघेही नागवे झाले. माणुसकीला काळीमा फासत दोघांचा नंगानाच सुरू झाला. त्याला आता केवळ आपल्या सावत्र आईला भोगण्याचाच नाद लागला होता. संधी मिळेल तेव्हा तो तिच्यावर तुटून पडू लागला. बहुतेकदा दिवसात शेतातील घरात त्यांचा खेळ चालत असे. हा प्रकार हळूहळू त्याची पत्नी रीनाच्या लक्षात येऊ लागले. रोज दिवसभर ते दोघे शेतातील घरामध्ये दरवाजा बंद करून असतात याची कुजबूज गावातही सुरू झालेली होती. साहजिकच संशयाचे ढग आता जमा होत होते. या प्रकाराने घराची बदनामी होणार हे ओळखून रीनाने पतीला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. श्याम घरात आला आणि रीनाला म्हणाला, चल आज आपण गयाजीला फिरायला जाऊया. रीना क्षणभर थबकली. काही दिवसापासून घरात तणाव होताच, पण श्याम अचानक फिरायला बोलवत होता. तिने मुलांना घरातच थांबवले आणि स्वतः त्याच्यासोबत निघाली. रस्त्यावर दोघांच्यामध्ये फारशी बोलणी झाली नव्हती. रीनाच्या मनामध्ये शंका होती, पण ती आता शांत होती. संध्याकाळ होत आलेली होती. परतीच्या प्रवासामध्ये त्यांनी बंधू बिगहा गावाजवळचा एक सुनसान रस्ता धरला. आसपास कुणी नव्हतं. आकाश काळवंडलेलं होतं आणि त्या अंधुक प्रकाशामध्ये श्यामने आपल्या खिशातून पिस्तूल काढलं. रीनाने काहीच न समजल्याने मागे वळून पाहिलं आणि क्षणार्धात गोळी झाडली गेली. आवाज झाला. एक क्षणभर शांतता पसरली आणि रीना जमिनीवर कोसळली. तिच्या कपाळातून रक्त वाहू लागलेलं होतं. ती काही क्षण धडपडली आणि स्थिर झाली. श्यामने तिच्या निर्जीव शरीराकडे एक क्षण पाहिलं. कुठलीही खंत, कुठलाही पश्चाताप नव्हता. त्यानं शरीर रस्त्याच्या कडेला ओढलं, हात पुसले आणि शांतपणे चालत गावाकडे निघाला. रात्री 9:30च्या सुमारास श्याम घरी पोचला. घरात शुभम आणि चांदणी दोघे आईची वाट पाहत होते. शुभमने निरागसपणे विचारलं, पापा मम्मी किधर है?
श्याम थंड आवाजात म्हणाला, "माँ कहीं चल गई है." एवढं बोलून तो गावातल्या सांस्कृतिक कार्यक्रमाला निघून गेला. मध्यरात्री 2च्या सुमारास तो परत घरी आला. मुलांनी पुन्हा आईबद्दल विचारलं. त्याने काही उत्तर दिले नाही. शुभम रडू लागला. आवाज ऐकून शेजारी धावत आले. लोक विचारपूस करू लागले. अचानक श्याम उठला. घराचं दार आतून बंद केलं. कपडा तोंडावर बांधला आणि मागच्या भिंतीवरून उडी मारून पळून गेला. त्याच्या या वागण्याने सर्वांना संशय आलेला होता. काहीतरी भयंकर घडले हे नक्कीच होते, पण काय याचे उत्तर हे लवकरच मिळाले. बुधवारी पहाटे 5च्या सुमारास काही गावकरी शेताच्या वाटेने जात होते. रस्त्याच्या कडेला त्यांना एका स्त्रीचा मृतदेह दिसला. कपडे रक्ताने माखलेले, चेहरा ओळखता न येण्यासारखा. कोणीतरी म्हणालं, ही तर रीना देवी आहे. गावात बातमी वाऱ्यासारखी पसरली. लोकांनी लगेच अत्री पोलीस ठाण्याला फोन केला, पण कोणी फोन उचललेला नव्हता. अनेक वेळा प्रयत्न करूनही प्रतिसाद मिळाला नाही. शेवटी गावकऱ्यांनी थेट निमचमक बथानीचे DSP Surendra Kumar Singh यांना फोन केला. DSP काही वेळातच घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पाहिलं, रीना देवीचा मृतदेह रक्ताच्या थराळ्यात पडलेला होता. जवळच गोळीचा खोका सापडला. परिसर सील करण्यात आला आणि तपास सुरू झाला. DSPंनी रीना देवीचा 9 वर्षाचा मुलगा शुभम याला विचारपूस केली. शुभमने सांगितले की एक आठवडा आधीच त्याच्या वडिलांनी घरात पिस्तूल आणलेलं होतं. तेव्हा आईने विचारलं, हे काय आहे? तेव्हा वडील संतापले. त्याने आईला मारलं आणि म्हणाले की याचं जे करायचं ते मी करेन. हे सांगताना शुभमचा आवाज थरथरत होता. पापाने उसी पिस्तौल से मेरी मम्मी को मार दिया, असं त्याने पोलिसांना सांगितलं. त्या मुलाच्या निरागस पण जखमी डोळ्यांतून त्या रात्रीचं सर्व सत्य बाहेर आलं. तिकडे श्याम ठाकूरने आपली सुटका करण्यासाठी थेट रेल्वे स्टेशन गाठलं. त्याने ट्रेन पकडली आणि धनबादकडे रवाना झाला. दरम्यान पोलिसांनी त्याचा मोबाईल नंबर ट्रॅक करायला सुरुवात केली. लोकेशन धनबाद रेल्वे जंक्शनवर मिळताच रेल्वे पोलीस आणि गया जिल्हा पोलिसांनी संयुक्त छापा टाकला. काही तासांच्या प्रयत्नानंतर श्याम ठाकूरला अटक करण्यात आली. DSP Surendra Kumar Singh यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीने पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही त्याला धनबादमध्ये पकडलं. त्याच्यावर खून, बेकायदेशीर शस्त्र बाळगणं आणि महिलांवरील अत्याचार अशा गंभीर कलमाखाली गुन्हा दाखल केलेला आहे. DSPंच्या मते तपासानंतर आरोपपत्र दाखल करून न्यायालयीन प्रक्रिया सुरू केली जाणार आहे. पोलिसांनी घटनास्थळावरून पिस्तूल, गोळीचा खोका आणि काही कपड्यांचे तुकडे जप्त केलेले आहेत. दरम्यान रीना देवीचा अंत्यसंस्कार तिच्या माहेरच्या मंडळींच्या उपस्थितीमध्ये करण्यात आला. दोन लहान मुले तिच्या चितेसमोर रडत उभी होती. शुभमच्या ओठावर एकच प्रश्न, आई परत येईल का? या प्रश्नाचं उत्तर कुणाकडेच नव्हतं.